नमस्कार, पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. वैकुंठ चतुर्दशीचा दिवस बघा, कार्तिक महिन्यातला महत्त्वाचा हा दिवस. हरिहर भेट म्हणजे हरी म्हणजे श्री विष्णू आणि हर म्हणजे शंकर महादेव यांच्या भेटीचा हा सुंदर दिवस, दुर्मिळ योग असलेला हा दिवस. तर ह्या दिवशी रेकी साधक आपलं मणिपूर चक्र आणि अनाहत चक्र सक्षम करण्यासाठी साधना करू शकतात. ज्यांना शक्य असेल त्यांनी नक्की उपवास करा, ज्यांना शक्य नाही त्यांनी मी ज्या प्रकारे जप करायला सांगितलं आहे त्या प्रकारे तुम्ही नक्की जप करा आणि बघा तुम्हाला कसे भरभरून आशीर्वाद मिळायला लागतात. वैश्विक शक्तिरूपी श्री विष्णू आणि महादेवांचे आशीर्वाद तुम्हाला कसे जाणवायला लागतात. वैश्विक शक्ती जे आपण म्हणतो की शिवशक्ती स्वरूपात आहे, तर त्या शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळायला लागतात. या दिवशीचा दुर्मिळ योग म्हणजे या दिवशी तुम्ही सकाळी नेहमीप्रमाणे तुमची पूजा करायची, जमल्यास तुम्ही उपवास करा आणि तुमचं नामस्मरण चालू ठेवा, जप तुमचा सुरू ठेवा, श्वास रोखून जप करत राहा. मध्ये मध्ये जेव्हा जेव्हा तुम्हाला श्वास रोखून जप करणं शक्य आहे तेव्हा करा. याच्या बाबतीचा डिटेल व्हिडिओ मी टाकलेला आहे, तो नक्की तुम्ही आवर्जून बघा. आणि रात्री तुम्हाला काय करायचं आहे, रात्री साधारण 12 वाजता तुम्हाला बघा, बरोबर 12 वाजता तुम्हाला शिवलिंगाची पूजा करायची आहे, श्री विष्णूंची पूजा करायची आहे. म्हणजे बाळकृष्ण तुम्ही ठेवू शकता किंवा श्री विष्णूंची विठोबांची जर मूर्ती असेल, विठोबा रखुमाईंची, तर त्यांची तुम्ही पूजा करू शकता. तर तुम्ही छान त्यांची पूजा करून तुम्ही ह्या दिवशी तुलसीपत्र जे तुम्ही नेहमी विष्णूंना अर्पण करता ते ह्या दिवशी तुम्ही शिवलिंगाला, पण ते तुलसी जेव्हा अर्पण करता तुम्ही तर त्यावेळेस तुम्ही विष्णू सहस्त्रनाम म्हणायचे, पण अर्पण करताना तुम्ही ते शिवलिंगाला अर्पण करायचे. आणि 108 अष्टोत्तर नामावली, शंकर देवांची 108 नावं ही म्हणून तुम्ही बेलपत्र कोणाला वाहणार आहात, श्री विष्णूंना वाहणार आहात. असा हा दुर्मिळ योग जो वर्षातनं एकदाच येतो, हरिहर भेटीचा दिवस, इतका सुंदर दिवस, तर नक्की सगळ्यांनी आवर्जून पूजा करायची आहे. दिवसभर रेकीचं ध्यान जेव्हा जमेल तेव्हा करा, मी ज्या प्रकारे सांगितले त्या प्रकारे जप करा. आणि बघा, अनाहत चक्र जे शिवशक्तीचं स्थान आहे, शिवशक्तीचे स्थान वायुतत्व सक्षम करण्याचे स्थान, वायुतत्वाचे आशीर्वाद तुम्हाला भरभरून मिळायला लागतात. वायुतत्व जे आपल्या शरीरामध्ये कार्यरत आहेत, विविध प्रकारचे वायू, प्राणवायू, समान वायू, अपान वायू, उदान वायू, व्यान वायू. आणि ह्या वायू तत्वाची देवता आहे शंकरदेवांचेच उग्र रूप म्हणजे श्री हनुमानजी. तर थोडक्यात त्यांची साधना तुम्ही उद्या करणार आहात आणि त्याद्वारे तुम्हाला जाणवेल की तुमच्या शरीरातला वायू खूप व्यवस्थित काम करत आहे. वैश्विक शक्तीचे आशीर्वाद तुम्हाला भरभरून मिळत आहे. आणि ह्या चक्राचा बीजमंत्र आहे तो आहे यम. जेव्हा तुम्ही यम यम उच्चारण करता त्यावेळेस ते चक्र उत्तमरित्या काम करायला लागते आणि त्याद्वारे तुमचे हृदय पण व्यवस्थित काम करायला लागते. तिथला प्रत्येक सूक्ष्म अवयव म्हणजे अनाहत चक्रामधला सक्षम प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करायला लागतो. त्याचबरोबर मणिपूर चक्र, ज्याची अधिदेवता आहे श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी, यांचा तुम्ही जप करता ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा बीजमंत्र आहे तो आहे रम. जेव्हा तुम्ही सातत्याने श्वास रोखून रम रमचं उच्चारण करता त्यावेळेस अग्नितत्वाचे तुम्हाला आशीर्वाद मिळायला लागतात. अग्नितत्व म्हणजे साक्षात सूर्यनारायणांचे तुम्हाला आशीर्वाद मिळायला लागतात. आणि बघा, सूर्यनारायण जे तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जे काही यश मिळतं, कीर्ती मिळते, समाधान, ऐश्वर, त्याचे कारक ग्रह आपण ज्याला म्हणू शकतो तो आहे सूर्यग्रह. सूर्यग्रहाची जेव्हा तुम्ही उपासना करता त्यावेळी तुमचे अग्नितत्व म्हणजे सूर्य नाडी, उजव्या बाजूची नाकपुडी जेव्हा व्यवस्थित काम करते तर त्यावेळेस तुम्हाला ह्या सगळ्या बाकीच्या गोष्टी प्राप्त व्हायला लागतात. तर नक्की रेकी साधकांनी जमल्यास उपवास करा, नाही जमलं तरी चालेल, पण तुमची साधना रेकीची नक्की आठवणीने करा. जप तुम्हाला जमल्यास ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा विठ्ठल विठ्ठल तुम्ही करू शकता. ओम शिवाय नमस्तुभ्यम अनाहत चक्रासाठीचा जप तुम्ही करू शकता. श्वास रोखून हा जप करायचा आणि बघा मग तुमची सेवा किती फलद्रूप होते. अतिशय दुर्मिळ योग असलेला हा सुंदर दिवस बघा, उद्याचा एकच दिवस आणि त्याच्यानंतर तो वर्षभराने दिवस येणार आहे. असा हा पवित्र मंगलकारी दिवस, शिवशक्तीचा, विष्णू तत्वाचा दिवस, भरभरून त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी नक्की सगळ्यांनी आवर्जून रेकी ध्यान करा.
ब्रह्ममुहूर्त रेकीचे आपले सेशन सुरूच आहेत. सोमवार ते शुक्रवारपर्यंत आपले ब्रह्म मुहुर्त रेकी सेशन असतात. माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्सला मी ती लिंक टाकत आहे. ज्याला वाटत असेल की नाही नक्की या विष्णू तत्वाचे आणि शिवतत्वाचे आपण आशीर्वाद घ्यावेत, तर नक्की सगळ्यांनी त्या लिंकला उद्या जॉईन करा आणि बघा कसे आशीर्वाद मिळायला लागतात या वैश्विक शक्तीचे भरभरून. श्री दत्तगुरु माऊलींच्या कृपा आशीर्वादामुळे मी या मार्गामध्ये आहे. मला जाणवत आहेत त्यांचे भरभरून आशीर्वाद आणि मला असा माझा प्रयत्न आहे की माझ्याद्वारे प्रत्येक घरामध्ये हे आशीर्वाद पोहोचू दे आणि प्रत्येकाला प्रत्येकाचे कल्याण होत राहू दे. जशी दत्तगुरु माऊलींची कृपा मला जाणवते तशी प्रत्येकाला जाणवू दे, ही माझी मनापासून इच्छा. अवधूत चिंतनम Shri Gurudev Dutt. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.